नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी परिस्थिती आहे. याचा फार महाराष्ट्रावर परिणाम होईल असं नाही, परंतु एकूणच दक्षिण भारतामध्ये पाऊस वाढण्यासाठी त्याची मदत होईल. उत्तर भारतात WD सक्रिय राहत आहेत, त्याच्यामुळे थंडीचं प्रमाण वाढण्यास मदत होते. आज रात्रीच्या अंदाजामध्ये अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा पूर्व भागाने जळगाव, धुळ्याच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे काही भागात पाऊस झालेला आहे आणि काही भागात आत्ताही वातावरण असू शकतं. त्याचबरोबर आपण बघतो की अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती या काही जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. लातूरमध्ये देखील पावसास अनुकूल ढग निर्माण झालेले आहेत आणि संपूर्णपणे स्थानिक वातावरण आहे. सिंधुदुर्गमध्ये एकूणच अरबी समुद्रात असलेल्या पावसाळी परिस्थितीमुळे पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. ढगाळ वातावरण, पावसाची परिस्थिती असं वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये सध्या थंडीचं प्रमाण कमी झालंय. साधारण उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ या भागामध्ये थंडीचं प्रमाण 9 तारखेपासून वाढू शकतं. या थंडीच्या प्रमाणात 10 तारखेपासून बऱ्यापैकी उत्तरेकडून वाढ होण्याची शक्यता असून महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात थंडी वाढल्याचं लक्षात येईल. 10 अंशापर्यंत थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे. एकूणच 15 तारखेपर्यंत जरी नजर टाकली तरी महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून थोडं थंडीचं प्रमाण कमी राहील, तर उत्तरेकडून थंडीचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आज देखील महाराष्ट्रामध्ये पश्चिम विदर्भाच्या काही भागामध्ये, मराठवाड्याच्या काही भागात, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात, सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागाकडून पावसाचा अंदाज 7 तारखेला देखील आहे. पूर्व विदर्भाच्या दिशेने आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज 8 तारखेला कायम आहे. 9 तारखेला मात्र याचा प्रभाव कमी होईल, परंतु गडचिरोली जिल्ह्यात थोडं पावसाळी वातावरण दिसतंय, कारण उत्तर भारतात WD सक्रिय होतोय. साधारण 11-12च्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान येणार आहे, परंतु याचा प्रभाव पुन्हा एकदा दक्षिण भारतावरून अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे.
आपण बघतो की हे संपूर्ण वातावरण तामिळनाडू, केरळ, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश असा प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. या दरम्यान 15 तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता GFS model दाखवू लागला आहे. स्कायमेटने मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आज पावसाचा अंदाज दिला आहे. 8 तारखेला देखील पूर्व विदर्भातील पावसाचा अंदाज स्कायमेटने देखील दाखवला आहे. पूर्व विदर्भात 9 तारखेलाही थोडं वातावरण राहू शकतं, कारण उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचा WD सरकतोय. एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात पुन्हा तयार होऊन ते दक्षिण भारतात जोरदार पाऊस देऊन अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. भविष्यामध्ये आता WDची संख्या वाढू शकते आणि जसं WDचा प्रभाव वाढेल तसं थंडीचं प्रमाण देखील वाढण्याची शक्यता राहील. ECMWF मॉडेलने देखील महाराष्ट्रामध्ये आज ढगाळ वातावरण आणि दक्षिण महाराष्ट्रातून पावसाची परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज दिला आहे. 7 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे, हलका पाऊसही होऊ शकतो. 8 तारखेला पूर्व विदर्भातील पावसाचा अंदाज कायम आहे. 9 तारखेलाही अतिपूर्वेकडील जिल्ह्यांमध्ये म्हणजे गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. साधारण 18 तारखेनंतर पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये जोरदार पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. सध्या तरी हा पूर्व भारताकडे थोडा प्रभावी दाखवला जातोय, परंतु जेव्हा ईशान्य मान्सून सक्रिय असतो तेव्हा हे वातावरण पूर्वेकडे जाण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे पुन्हा एकदा पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होतं की काय डिसेंबरच्या शेवटी, असा थोडा अंदाज येऊ लागला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये खास करून अहिल्यानगर उत्तर, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये आणि नाशिक पूर्व भागामध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. शिवाय सिंधुदुर्गच्याही काही भागात आज पावसाचं अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बदलतंय. आपण अगदी 15 तारखेपर्यंत जरी धावता अंदाज बघितला तरी सोलापूर दक्षिण भागामध्ये किंवा सांगलीच्या काही भागात, सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. इतरत्र पावसाचा प्रभाव पडण्याची शक्यता कमी दाखवण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याची देखील शक्यता सध्या आहे 2 दिवस. आपण सध्याचा ताजा अंदाज जर बघितला तर बीड, परभणी, नांदेड, थोडं वाशिमच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती दाखवण्यात आली आहे. नांदेडच्या काही भागात सकाळीच पावसाचा अंदाज दिला जातोय. थोडं सिंधुदुर्गच्याही भागात पावसाचा अंदाज आज आहे.
आपण एकूणच बघतो की आज रात्री उशिरा लातूर, नांदेडच्या काही भागात, सोलापूरच्या काही भागात, सांगली आणि कोल्हापूरच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह आहे. 7 तारखेला थोडं पूर्व विदर्भाच्या दक्षिणेकडून पावसाळी अंदाज आहे. 8 तारखेला मात्र उत्तर भारतात WD येण्याची शक्यता आहे आणि त्याच दरम्यान पूर्व विदर्भामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा देखील अंदाज आहे. त्यामुळे आपण बघतो की पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज 8 तारखेला कायम ठेवण्यात आला आहे. थोडं गोंदिया किंवा गडचिरोली जिल्ह्यात 9 तारखेलाही सकाळी पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर मात्र हे पावसाळी वातावरण संपणार आहे. 10 तारखेपासून पुढे थंडीचं प्रमाण वाढेल आणि उत्तरेकडील वाऱ्यांचा वेग वाढेल. दरम्यान थोडं 10 तारखेला सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो 11 तारखेला गोंदिया जिल्ह्यात 10 अंश सेल्सिअसपर्यंत थंडी निर्माण होणार आहे. अकोल्यात 11 अंश, तर इतरत्र बहुतांश ठिकाणी 12 ते 13 अंश सेल्सिअस थंडीचा प्रभाव वाढणार आहे. जवळपास तेच थंडीचं प्रमाण 12 तारखेला असेल. थंडीच्या वातावरणात 13 तारखेला थोडा चढउतार होण्याची शक्यता दक्षिण भागातून आहे, म्हणजे थंडी काही ठिकाणी कमी जास्त होऊ शकते. साधारणपणे हे थंडीचं प्रमाण 11 तारखेपासून 15 तारखेपर्यंत सामान्य स्वरूपात राहण्याची शक्यता आहे.